Suresh Dhas यांनी टू the point मुलाखतीमध्ये जो ED संदर्भातला आरोप केलेला आहे त्या संदर्भात मंत्री Dhananjay Munde यांच्याशी झी चोवीस तासनं बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांनाही याबाबत प्रश्न विचारण्यात आला, मात्र वाल्मिक कराडच्या ED नोटीसीबाबत माहीत नाही असं उत्तर जे आहे ते Dhananjay Munde यांनी Suresh Dhas यांच्या आरोपांवर दिलेलं आहे.
वाल्मिक कराडांना ईडीची नोटीस गेली असं काल Suresh Dhas यांनी म्हटलंय, काय काय वाटतं
मला आणखीन त्याची काही माहिती नाही.
त्यांनी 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 असं हो, हो, त्यांनी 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 असंही म्हटलं की काल अजित पवारांकडे तुम्ही राजीनामा दिला अशी देखील एक बातमी आली होती काल.
काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
अच्छा, ओके. वाल्मिक कराडांना ईडीची नोटीस गेली असं काल Suresh Dhas यांनी म्हटलंय, काय काय वाटतं
मला आणखीन त्याची काही माहिती नाही.
त्यांनी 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 असं हो, हो, त्यांनी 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 असंही म्हटलं की काल अजित पवारांकडे तुम्ही राजीनामा दिला अशी देखील एक बातमी आली होती काल.
काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
अच्छा, ओके.
तर या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आपण आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्यासोबत बोलणार आहोत. ओम, Walmik Karad याच्या संपत्तीबाबत Suresh Dhas यांनी झी चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये खरं तर गंभीर आरोप केलेला आहे. ईडीची नोटीस याआधी देखील वाल्मिक कराडला आलेली होती, मात्र चौकशी संदर्भात कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये आणि त्याच संदर्भात मात्र ज्यावेळेस Dhananjay मुंडेंना विचारलं जातं, Dhananjay Munde म्हणतात आपल्याला माहिती नाहीये, म्हणजे सरकारमधला एक मंत्री एक नेता असं म्हणतोय की आधीच नोटीस बजावलेली आहे, मात्र दुसरा नेता असं म्हणतोय की मला त्याबद्दल माहिती नाहीये.
निश्चितच प्राची, काल Suresh Dhas भाजपचे आमदार यांनी आपल्या Walmik Karad याला दोन ते चार महिन्यांपूर्वी ईडीनं नोटीस बजावली. व्यवहार आहे त्या सगळ्या Dhananjay Munde जे वाल्मिक कराडांचे निकटवर्ती
हम्म.
त्यांना या सगळ्या संदर्भात जेव्हा आपण माहिती विचारली, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली, तेव्हा मात्र आपल्याला याबाबत कुठलीही कल्पना नाही. वाल्मिक कराडांना ईडीची नोटीस गेली असं काल Suresh Dhas यांनी म्हटलंय, काय काय वाटतं
मला आणखीन त्याची काही माहिती नाही.
त्यांनी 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 असं हो, हो, त्यांनी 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 असंही म्हटलं की काल अजित पवारांकडे तुम्ही राजीनामा दिला अशी देखील एक बातमी आली होती काल.
काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
अच्छा, ओके. वाल्मिक कराडांना ईडीची नोटीस गेली असं काल Suresh Dhas यांनी म्हटलंय, काय काय वाटतं
मला आणखीन त्याची काही माहिती नाही.
त्यांनी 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 असं हो, हो, त्यांनी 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 असंही म्हटलं की काल अजित पवारांकडे तुम्ही राजीनामा दिला अशी देखील एक बातमी आली होती काल.
काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
अच्छा, ओके.
वाल्मिक कराडांना ईडीची नोटीस गेली असं काल Suresh Dhas यांनी म्हटलंय. काय काय वाटतं त्याबद्दल?
मला आणखीन त्याची काही माहिती नाही.
त्यांनी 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 असं
आपण पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे जाणार आहोत. ओम, तुम स्वतः तुम्ही स्वतः Dhananjay Munde यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला होता. Suresh Dhas यांनी जे टू the point मध्ये आरोप केलेले आहेत ED कारवाई संदर्भातली, त्यावर Dhananjay Munde यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे? त्यांचं म्हणणं आहे की मला या नोटिसीबद्दल काहीही माहीत नाहीये.
अगदी बरोबर आहे. आपण हे सगळे आरोप केले, प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. धनंजय आपण या काहीही वाल्मिक आहे नाही याबद्दल, त्यासोबत जे चर्चेला अशी बातमी देखील काही माध्यमांनी दिली होती की Dhananjay Munde यांनी आपल्या पवारांच्या समोर आहे तर.
तर आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी या, या संदर्भामध्ये Dhananjay Munde यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळी या नोटिसी संदर्भात आपल्याला कोणतीही माहिती नाही असं Dhananjay Munde यांनी म्हटलेलं आहे.
आणखीन त्याची काही माहिती नाही.
तर आपण कोणताही राजीनामा दिला नाही असं देखील Dhananjay Munde यांनी स्पष्ट केलेलं आहे.
राजीनामा दिला अशी देखील एक बातमी आली होती काल.
काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
अच्छा, ओके.
Zee चोवीस तास.